Panvel, Navi Mumbai, Raigad परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मेडिकवर हॉस्पिटलने गुडघा आणि कमरेच्या शस्त्रक्रियेसाठी उच्च तंत्रज्ञानाची रोबोटिक प्रणाली सुरू केली. गुडघ्याच्या गंभीर समस्या असलेल्या 76 वर्षीय महिलेवर रुग्णालयाने पहिली रोबोटिक टोटल नी रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया केली. रुग्ण आता आधाराशिवाय मुक्तपणे चालू शकतो. मिसो हायटेक रोबोटिक गुडघा आणि हिप रिप्लेसमेंट सिस्टीम प्रक्रियेची सुरक्षितता आणि अचूकता वाढवण्याचे काम करते. गुडघे आणि हिप दुखण्याने त्रस्त असलेल्या रुग्णांच्या जीवनमानात सुधारणा करण्याचे आश्वासन देते. सर्व वयोगटातील गुडघा आणि कमरेच्या आजारांमध्ये वाढ होत असताना नवी मुंबईतील मेडिकवर हॉस्पिटलने ही अत्याधुनिक रोबोटिक प्रणाली लॉन्च करून एक मोठी झेप घेतली. रोबोटिक प्रणालीमुळे कमीत कमी वेदना आणि जलद पुनर्प्राप्ती प्रक्रिया मिळते आणि रुग्ण लवकर बरा होतो.
We have successfully started doing the robotic knee replacement surgery in our hospital, and this robot is the fully automated robotic system. There was a patient, 76 years old female, who had already undergone one surgery in the past for the same problem, but it was not a replacement, it was some sort of bone cutting surgery called osteotomy, but she had no relief of that and she had to undergo a joint replacement surgery. It was one of the complex type of knee replacement surgery which was successfully done with the robotic system, and we hope to help our patients with similar disease and similar conditions in the future with the help of the robotic system. The patient is doing well and she stood and walked within 2 hours after the surgery.
Sir, ये सर्जरी के लिए कितना टाइम लगा और ये सर्जरी कितनी सक्सेसफुल है?
जैसे मैंने बताया शुरू में कि आज हमने जब स्टार्ट किया इसको, सब प्लानिंग करके चले गए, तो 1 से 1.25 घंटे में सर्जरी खत्म हुआ था, excluding the anesthesia time and these are things. Robotic का प्लेसमेंट के लिए भी थोड़ा सा टाइम लग जाता है, इसलिए थोड़ा एक्स्ट्रा टाइम लगता है. अदरवाइज ऑन एन एवरेज मानते हैं तो 1 घंटे, 1.25 घंटा उसका मानना. फिर उसके बाद पेशेंट को पोस्ट ऑप में पेन ना हो बोल के ब्लॉक देते हैं, फिर ऑब्जर्वेशन के लिए लेकर रखते हैं. जैसे एनेस्थीसिया का इफेक्ट खत्म हो जाएगा, हो गया, patient walk, stood and walk on her own with the help of the walker.
In future sir, Medicover ये सर्जरी कंटिन्यू ऐसे रोबोट की?
Of course, if you have lost, then we'll be doing bigger numbers. And again, we have another case on Monday, and we'll continue having such cases or such difficult cases here with the help of the robotics.
How many robot is there in Medicover? कितने robots हैं?
Right now, one robot, but in other centers also we have the robot, but different robots are there. And this center has the first robot here. The other Medicover centers are already running the robot.
रोजा और मिसो में क्या डिफरेंस है? रोजा रोबोट और मिसो?
Again coming, okay.
रोजा एक अलग से कंपनी ने लिया रोबोट है, मिसो अलग से कंपनी ने लिया रोबोट है। रोजा का हैंडलिंग आपको ही करना, मिसो का हैंडलिंग आपने एक बार सब कुछ रजिस्टर कर दिया तो वो फुल, जैसे बोला था सर, फुल्ली ऑटोमेटिक, वो अपने आप कर देगा। आप अगर वीडियो में देखें तो वो खुद खूब खूब जैसे मूव कर रहा था। तो रोजा में आपको हाथ में ले जाके उसको प्लेस करके मूव करना होता है। तो रोजा एक, अब यहाँ कंपनी का नाम ले तो जिम्मर कंपनी के बनाया हुआ रोबोट है और मिसो मेरिल कंपनी ने बनाया हुआ रोबोट है।
रोबोट के माध्यम से जो शस्त्रक्रिया की गई है सर, और जो समझो अभी आप पहले जो शस्त्रक्रिया करे जाते हैं तो उसमें से इसमें और क्या फ़र्क है सर?
यही तो हमने जो डिस्कशन किया था फर्क है। इसमें क्या है, सबसे इम्पोर्टेंट फर्क ये हो जाता है कि कन्वेंशनल वे में ना एक रॉड अंदर लगा के कट करना पड़ता है, इसमें वो सब रॉड को लगाने की जरूरत नहीं है। और ये जो अलाइनमेंट है आपके ऊपर ही और आपके इंस्ट्रूमेंट के ऊपर होता है, यहाँ सब कुछ कंप्यूटर के ऊपर होता है। वो कंप्यूटर आपको प्लान करके रेडी करके देगा, इसलिए गलत होने का चांस बहुत ही कम रहता है। इससे बोला था ना लेस देन अ मिलीमीटर, हम तो 1-2 मिलीमीटर का बात करते हैं, लेस देन 1 मिलीमीटर। सो एक चीज आप संतुष्ट रह जाओगे कि मैं गलत नहीं जा रहा हूं। अगर गलत जा भी रहे हो तो बता देगा वहां से आप गलत जा रहे हो। तो यही फायदा है कि आप गलत जा ही नहीं सकते। हाँ, अनलेस एंड अनटिल कि अगर आप कीबोर्ड में क्यू दबा के उधर आर चाहते हैं तो नहीं आएगा, क्यू दबाएंगे तो क्यू आएगा। आपने रजिस्टर अच्छे तरह से, प्लानिंग अच्छे तरह से किया है तो रोबोट गलत नहीं जाएगा।
जैसे कि आपका जो हॉस्पिटल बहुत बड़ा हॉस्पिटल है, लोग शस्त्रक्रिया करने के लिए तो आएंगे और आते ही रहेंगे। जैसे हमारे माध्यम से अगर किसी ने पूछा लगभग तो हम क्या खर्चा बताएं सर, कुछ अंदाज बता सकते हैं शस्त्रक्रिया करने में कितने लगभग खर्चा आ सकते हैं लगभग?
सी, दो चीज़ है उसमें कि billing depends on the patient condition also. उसको मेडिकल कॉम्प्लिकेशंस है नहीं है, पोस्ट सर्जरी कुछ लगने वाला है, जैसे कुछ डायबिटीज के पेशेंट होते हैं, हाइपरटेंशन के पेशेंट होते हैं, उनको कभी कभी आईसीयू में रखना भी पड़ता है पोस्ट सर्जरी, उसके हिसाब से बिल वेरी होता है। बिल और कहाँ वेरी होता है, जब कौन से रूम लेते हैं उसके ऊपर से, जनरल वार्ड, स्पेशल वार्ड, इसके ऊपर से। But on an average if you ask us is around 3.5 3.7 के बीच में ये सर्जरी होती है। और दूसरा सवाल आपका पहला जो सवाल था उसका एक जवाब है कि ये this type of robot जो है इसमें ऑलरेडी एक सिस्टम है। जैसे अगर किसी पेशेंट का हमें करना है तो we give him the report, 3D CT scan करके रिपोर्ट हम उसको भेजते हैं कंप्यूटर में, फिर वो अपने हिसाब से सब डायमेंशंस बना के देता है एंड that dimension के हिसाब से हमको एक रिपोर्ट देता है कि हमें यहाँ यहाँ ऐसे करना है। इसके बावजूद अगर हमें लगता है कि नहीं ये पेशेंट का ये प्रॉब्लम नहीं है, हमें यहाँ से यहाँ थोड़ा भी चेंजेस करना है, तो we do that changes finally. ठीक है, तो बेसिकली जो बेसिक प्लानिंग है जो हम लोग पहले करते थे वो सब रोबोट इजीली करते हैं। Nice question actually. Robot तर आम्ही आता आणला आहे, ठीक आहे, आणि we have started doing surgeries here. We have did surgeries very long back also.
See, the incidence of knee pain, hip pain is higher now after the COVID, basically. And it is not only related to the elderly patients. आता young patients मध्ये पण हे दिसतात. The reason is basically your lifestyle, sedentary lifestyle म्हणा, खाणं पिणं व्यवस्थित होत नाही किंवा ओबेसिटी आहे, मेडिकल प्रॉब्लेम्स हे काही असू शकतं. So the disease may be in joint pains or any other pains, it has come early. तुम्ही आता तुमच्या आई वडिलांना बघा तर 70-80 मध्ये त्यांना काही त्रास नव्हता, पण तुम्हाला बघितलं तर 40-50 मध्ये पण त्रास सुरू आहे, म्हणजे आम्हालाही आहे, होतो. त्याच्यासाठी we don't take time for ourself to keep ourself fit, कारण आपलं लाईफस्टाईल तसं चेंज झालेलं आहे. So the incidence has increased. Now if you ask us in our OPD, we see 3 to 4 patients daily. त्यांना नी पेन, हिप पेन आहे, you can say at the age of 50-60 पण त्यांना दिसतात. This surgery ही केव्हा येते? When it is advanced, the cartilage is already gone, त्यावेळेला we subject them to surgery. आता सर्जरीमध्ये initially we used to do conventional surgery, म्हणजे प्रॉपर कटिंग होतं जे आधी करायचे. त्याच्यामध्ये जसं सर बोलले की ब्लड लॉस जास्त असायचा, मॉर्बिडिटी जास्त असायची, पेशंटचा रिकव्हरी टाईम जास्त लागायचा. आता या cutting edge technology, this is basically AI driven. तुम्हाला AI माहिती आहे ना? AI has come into medical science also. This is the excellent example of AI. This robot which we have is the fully automatic robot. त्याच्यामध्ये प्रिसिजन इतकं छान आहे ना की तुम्ही मिलीमीटर मिलीमीटर सुद्धा घेऊ शकता. Now one question which I like to answer to the madam is, what are the challenges? Challenges केव्हा येतात madam? When there is extra advanced cases, when we need to stop a robot and we do have to take our own decisions. Advanced केसेसमध्ये त्याला रोबोट्स थोडंसं, कारण ते आम्हाला पर पेशंट असतं, म्हणजे it is according to the patient. See, every body is not same, every body anatomy is different. तुमची वेगळी, यांची वेगळी, यांची वेगळी, माझी पण वेगळी. So even if the program is there, it happens many times. जसं सर बोलले, कधी फ्रॅक्चर असेल. Now if you see to this case, this already fracture plate होती त्याला, त्या प्लेटसाठी आम्हाला थोडंसं ॲडजस्टमेंट करायला लागलं manually. So this becomes a challenge. Robot comes into play at easy when it is already a normal case, म्हणजे नॉर्मल ज्याला काही कोमॉर्बिडिटीज नाही आहे, काही कॉम्प्लिकेशन्स नाही आहे, they do very well. पण सम टाईम शेवटी तंत्रज्ञान माणसापेक्षा पुढे नको ना, कारण माणूस शिकलेला आहे, तंत्रज्ञान हे माणसाचीच बुद्धी आहे ना ते वापरलेली. सो it comes ते की sometimes we have to over smart that robot की आम्हाला हे पाहिजे, because the result matters with the patient's body and conditions.
Doctor, what is the recovery time through conventional surgery and through robotic?
See, even if you do conventional surgery, usually we make the patient stand in 48 hours if everything is okay, parameters are okay. आजच्या केसमध्ये सरांनी 3 तासामध्येच उभं केलं.
अब अगर आप समझेंगे कि ये जो ऑस्टियोआर्थराइटिस बीमारी है, ये एज की ही बीमारी है। ये 40-50 साल की उम्र में बहुत कम होती है, ठीक है। आज की लाइफस्टाइल के हिसाब से ये 40-50 में भी देख रही है। लेकिन ऑस्टियोआर्थराइटिस का मतलब क्या है? Age related degeneration of the knees. तो ये 60 के ऊपर ही मिलती है। तो ज्यादातर जो भी मरीज आते हैं 60, 65, 70, 75, 80 के, ये इसी उम्र के होते हैं। और इस बीमारी का इलाज एज पे तो डिपेंड करता ही है चलो, लेकिन पेशेंट मोटिवेशन पे बहुत ज्यादा डिपेंड करता है। अगर आप 80 के हैं, फिट है मेडिकली, आप चल फिर रहे हैं, ठीक है, घुटने के पेन के कारण आपको दिक्कत हो रही है, तो उस उम्र के चक्कर में हमें इलाज से घबराना नहीं चाहिए। तो आपका एक क्वेश्चन था कि 75-80 वालों को क्या सलाह देंगे। हाँ, अगर आप फिट हैं, अपना आप बाकी कंडीशन फिट है, नॉर्मल चल फिर पा रहे हैं, लेकिन अगर केवल घुटनों की तकलीफ की वजह से आप बेड रिडन है या फिर आपको चलने में दिक्कत आ रही है, तो अपने ऑर्थोपेडिशियन से जाके डिस्कस करें क्या रिस्क है, बेनिफिट है। और एज एक क्राइटेरिया इस नी रिप्लेसमेंट के लिए, specially with the help of robotics, कोई क्राइटेरिया नहीं है। We can do it in 70, 75, 80, 85, 95 में भी किए हैं लोगों ने। तो age is not a criteria.
In fact, it would be more safer for the elderly patients. I told you, na, if the patient has any heart problem or any other problem, why you are worried about the surgery na? Only is कि ऑपरेशन करने के बाद और कुछ तो ना हो जाए, कोई ऐसा तो नहीं हो जाए कि लाइफ के साथ रिस्क हो जाएगा। That comes the role robot के कारण से। एज तो आप कम नहीं कर पाओगे, the patient is 80, अब मैं कितना भी वेट करके उनको 79 तो नहीं कर पाऊंगा। और नी डिजेनरेशन जो है उम्र के हिसाब से बढ़ते ही जाएगा। उम्र के हिसाब से बाल सफेद होते हैं, पहले दो चार होते हैं, बाद में सब होते हैं। उम्र के हिसाब से बाल है। सिमिलरली उम्र के हिसाब से जब आगे बढ़ते जाएंगे तो कम बैक तो नहीं है। अब नाउ अगर आपको डर है, त्रास है कि भाई मेरा क्या होगा ऑपरेशन के दौरान, क्या कर जाऊंगा, तो then it comes the role. अगर आप इसके लिए डर रहे हैं कि मेरे को ऑपरेशन, यस होते हैं, 100 में 1 to 1.5% risk हो जाते हैं कन्वेंशनल का रिस्क है, और with the robotic the complication का जो minimum very less, very less.
What is the success rate of this kind of surgery, robotic surgery?
एक minute, I'll come back to you, याचा आन्सर करतो मी. See, basically the aim of the surgery काय आहे की get the patient back to fit. नी पेनमुळे पेशंट काय होतो, क्रिपल होतो, जास्त चालत नाही, मग तो दुखावतो, त्याची सायकोलॉजी डाऊन होते. आणि जेव्हा if we manage to get him back to track, म्हणजे आपण त्याला उभं करू शकलो, चालू शकलो, सायकोलॉजी बदलते पेशंटची, बरोबर. रक्तस्राव पूर्ण चालू होतो, त्याचे आजार जे असतात ते बघा बऱ्यापैकी त्याचं प्रमाण कमी होतं, कारण पेशंट मोबाईल होतो. त्याच्यामुळे सर्जरीसाठी थोडं तर आम्हाला काउन्सिलिंग करायला लागतंच. आणि if you ask me what is the precaution, I ideally say to my patients की आफ्टर 50 इयर्स तुम्ही मांडी घालणं बंद करा, कारण आता ती परिस्थिती नाही जी जुनी होती, जुने आई शरीर होते तसे. कारण आता लाईफस्टाईल चेंज झालं आहे, हॅबिट्स चेंज झाले, वातावरण चेंज झालं आहे, सगळं चेंज झालं आहे. तर 50 नंतर you avoid knees bending किंवा knee squatting, you can have a longer life.
हां, जसं सरांनी सांगितलं की आपण आता जेपर्यंत आपण बोलत होतो पेशंटच्या क्लिनिकल ट्रीटमेंट काय लॉस आहे, त्याच्यामध्ये काय फायदा आहे, ते सगळं आपण बोलत होतो. आता जे तुम्ही क्वेश्चन विचारला, that is definite question ज्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे आणि कसं त्याला यूज करून घ्यायचं त्याचा क्वेश्चन आहे. Very nice question sir. याच्यामध्ये कसं आहे की आपले जे पेशंट आहे, जे सर्जरीचे जे कॉस्ट आहे त्याच्यामध्ये 15 ते 20% एक्स्ट्रा कॉस्ट येणार आहे ह्या सर्जरीसाठी. आता जे पेशंट आहे, जे कॅश, इन्शुरन्स किंवा कॉर्पोरेट, म्हणजे आपण पेमेंट करणार आहे कॅशमध्ये, त्याच्यामध्ये 15 ते 20%चा डिफरन्स येणार आहे ओव्हर अँड अबोव्ह जे जे काही पॅकेज असणार. इन्शुरन्समध्ये भरपूर इन्शुरन्स कंपनीज आहे जे याला कव्हर करतात रोबोटिक सर्जरी. तर जे आपण आता पॉलिसी घेतोय इन्शुरन्स कंपनीच्या, त्याच्यामध्ये मेन्शन केलं असतं की रोबोटिकच्या एवढा कॅपिंग आहे, ते अमाऊंट भेटून जातो त्यांना, कॅशलेस होतो. समजा नाही झालं तर ते डिफरन्स अमाऊंट पेशंटला पे करावा लागतो. नंतर आपले कॉर्पोरेट पेशंट, समजा जे JNPTचे आहेत, MBPT, भरपूर कंपनीज आहेत, गव्हर्नमेंटचे, PSUचे आहेत, त्यांच्या क्रेडिट लेटरवर आपल्याला रोबोटिक सर्जरीचा अप्रुव्हल भेटतो. त्याच्यामध्ये त्यांना काही पे करायची गरज नाही. समजा तिथं सिव्हिरिटी बघून त्यांना एक्सटेन्शन लेटर नाही भेटला किंवा हे सर्जरी कव्हर नाही झाली, तर डिफरन्स अमाऊंट आपण एक नॉमिनल चार्जेस, जसं मी सांगितलं, 15 ते 20% ओव्हर अँड अबोव्ह जे आपला रुटीन कन्व्हेन्शनल प्रोसिजर आहे त्याच्यावर जे आहे ते आपण त्यांना सांगतो आणि नंतर त्यांच्याबरोबर बोलून एस्टिमेट नेगोशिएट करून क्लोज करतो. तर ह्या रोबोटिक सर्जरीचा एवढा जास्त डिफरन्स त्यांच्या पेमेंटमध्ये येत नाही. इन्शुरन्समध्ये कव्हर होतो, कॉर्पोरेटमध्ये कव्हर होतो आणि कॅशमध्ये होत आहे तो 15 ते 20%चा डिफरन्स येतो, तेवढाच डिफरन्स आहे तो. जसं सरांनी सांगितलं सगळ्या पेशंटच्या त्यांच्या सर्जरीबद्दल किंवा त्यांचे नफा नुकसान, म्हणजे आपल्या जे काही बेनिफिट्स आहेत त्याला कन्सिडर करून आपण एक 15 ते 20% एक्स्ट्रा पे करून किंवा इन्शुरन्स किंवा कॉर्पोरेटमध्ये कव्हर करून आपण याचा बेनिफिट घेऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांना कमी तर कमी स्टे, इन्फेक्शन कमी, कॉम्प्लिकेशन कमी, हॉस्पिटलचा स्टे कमी होऊन त्याचं बिल कमी होणार आहे आणि फास्ट रिकव्हरी, हे सगळं त्यांना फायदा घ्यायला पाहिजे. हे जे रोबो आहे, जे सरांनी सांगितलं आता, ते आपला वन ऑफ the best आणि लेटेस्ट घेणार. आता हे रोबो आपण दुसऱ्या हॉस्पिटलपेक्षा, जे आधीपासून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपला लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. तर जास्तीत जास्त हा रोबोटचा यूज हो आणि आपण आपला जे डिपार्टमेंट आहे, बिलिंग डिपार्टमेंट किंवा फायनान्स डिपार्टमेंट, कसं त्यांना त्यांच्या सवलत दरामध्ये करू शकतो आणि मॅक्सिमम कन्वर्जन करू शकतो, ते आपण करणार आहे मेडिकल तर्फे. धन्यवाद.
पण तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला लागतात. तुमचं हिप पॅडल डिस्टन्स काय, हाईट ऑफ the seat काय, नी कुठे लँड होतो, सगळं सगळं. नुसती सायकलिंग केल्यामुळे फिटनेस होणार नाही, हे सगळं मिथ आहे. It has technology driven. परत सायन्सने अभ्यास केला आणि त्याच्यानंतर ते डिसाईड केलं की तुमचा हिप कुठल्या लेवलपर्यंत आला पाहिजे, नी कुठल्या लेवलपर्यंत आला पाहिजे, त्याच्या पुढे गेलं की ट्रॉमॅटिक होतं.
सर, ॲज ए डॉक्टर तुम्हाला ही रोबोटिक सर्जरी कशी वाटली आणि काय अनुभव होता तुमचा?
नाही, this experience was excellent, no doubt about it. And this is an advanced case, so we really are happy with this. त्याच्यामध्ये जसं आम्ही बोललो ना, बेस्ट आमचं जे म्हणजे मोटो आहे किंवा की ती लेस पेशंट रिकव्हरी टाईम आणि लेस कॉम्प्लिकेशन्स, लेस इन्फेक्शन म्हणता येईल. कारण सर्जरी टाईमच कमी झाला, मग इन्फेक्शनचा रेट आणखी कमी होतो, कटिंग कमी होतं, ब्लड लॉस कमी होतो, पेशंटची रिकव्हरी फास्ट होते. आणि बेसिकली विथ this robot ना, it is already pre program आणि आपण थोडं त्यात मॅन्युअली प्रोग्राम चेंज पण करू शकतो. त्याच्यामध्ये काय होतं ना, प्रिसिजन मिलीमीटर, जसं मी बोललो, ते कट्स रोबोट स्वतःच घेतो.
त्याच्यामुळे ते म्हणाल की मॅन्युअल लेबर थोडंसं कमी पडतं.
रोबोट सर्जरी आता सध्या अनेक हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध होत आहे, परंतु मेडिकवर हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारची सुविधा आहे आणि कशा प्रकारचं पेशंटला आपण पुढे जास्तीत जास्त केअर घेऊन त्याचं कशा प्रकारे त्याला लवकरात लवकर चालण्यासाठी कशा प्रकारचं प्रयत्नशील medical
Durga will be the better person to <laughs> answer this one. Huh? In the video, <coughs> this is the robot. I think most probably this is the only robot where our Honorable Prime Minister has seen personally. I mean, you must be knowing about all of the robots that is available in India, but this is the only robot which he has seen it personally, and someone is demonstrating that. Actually, it's a international technology adopted in India. So it's named with Miso robot. So if you go to the history, it's long back from the 80s, 90s, it has been in practice, and then 2007, 2013, it started here. And nowadays, if you see almost all the hospitals, they are acquiring robots and these all. If you ask me, why robot, why not other? Before this also people were doing surgery and these all things. Definitely, technology has, we were used to with that Nokia, Snake mobile. Now we're all with these smartphones and these all things. So technology definitely helps, and particularly in fact in case of knee replacements, if the patient has a severe deformity, if the patient is much elderly, and the patient has some any other condition other than the knee, just like comorbidities, especially the heart condition. Why a patient undergoes several tests before the surgery? Because surgery has an impact on these organs, heart, lung, liver, kidney. So what I have found from the literature, from the history is that apart from all the other advantages that we are going to talk in a few minutes, the greatest advantage of a technology is that it causes less stress to these organs. So safety is the main issue. So before that, people were doing by other methods also, but the complications or say the unusual comorbidities that is causing harm to the patients were more. But now it has come to very minimal. Second, the perfectionism. We said if you want to type a letter A or write a letter A, typed by a computer is better than that you have written. Almost some of the people who have good handwriting, they write it well also. But technology will always help. That's the second. Third is, many of our patients come in a very late stage. Many, many late stage. There are several deformities, or those who had undergone some other surgeries in the past, or they had deformity other than the knee. For example, the patient has pain in the knee, the patient somewhere had fracture in the tibia or this leg bone or a thigh bone. So there is several deformities. The conventional method of total knee replacement doesn't work in that. And where then the role of robotic comes up or the navigation comes up.
So if I say particularly other than those who are being claiming about the advantage of robot, these are the major advantages of robot other than having a perfect alignment in the knee after the surgery. Any other questions if you want to ask? We all are here. Dr. Niti Sarora is <clears throat> the trauma chief here. Dr. Nikhil Varambi is our colleague, is a joint replacement as well as trauma. I myself do joint replacement, he is our spine surgeon. But we all work with a team. One of the another surgeon is missing here right now, is coming up. So the particular patients we operated, she walked within 2 hours of the surgery. That lady at the end, we performed the surgery, she walked within 2 hours, the doctor certificate. She walked within. So early mobilization, less complications, less pain, less blood loss, and of course the safety is the main thing that we are taking advantage from the use of technology like robotics. If you have any other questions, you can ask. I think you must have got all the press release from the hospital side, right? Okay.
Are there any specific risk this robotic system?
Yeah, very good question. See, nothing comes without cost, right? One is, when you are using the technology, you are using some additional things apart from the knee. So there is one that is noted in the literature, though the risk is very minimal, there is a risk of 10% fracture, that's when you use the pin. Second, cost, I won't say a risk, it carries a little bit of cost. Of course, cost comes with these other things. Other than this, there are no any other unaccounted risk that comes with this surgery.
And what are the challenges of this kind of surgery?
The challenge is the patient comes in a late stage with severe deformity. Okay, the challenge is to acquire. See, you had a normal aligned knee, it was a straight, it has become arthritic, now it is deformed. The challenge is to recreate that alignment that the patient had before the arthritis stage, to reduce his or her pain and to mobilize as early as possible. So patient coming with arthritis, what they want? I want to get rid of the pain and I want a knee to be straight. That's all, right? And to perform the activities of
Robot is full automatic from Merin. आणि बाकीच्या हॉस्पिटल्समध्ये जे रोबोट्स आहेत ते फुल्ली ऑटोमॅटिक नाही आहेत आणि the market is trending towards fully automatic. Invention टेक्नॉलॉजीमध्ये stepwise होते. जसे आधी पण काही रोबोट्स आले, त्याच्यामध्ये आणखी काही चेंजेस झाले, आणखी चेंजेस झाले. So this is the highest model that we have. आणि सर्जरीसाठी असं काही इंडिकेशन्स नाही आहे की म्हणजे एखाद्या पेशंटला जेव्हा it is a treatable case आर्थरायटिसची नी रिप्लेसमेंटसाठी, तर रोबोट्स is always available. आणि जिकडे रोबोट्सला ते शक्य नाही किंवा आम्हाला वाटतं की रोबोट्स ते करू शकणार नाही, जसं सर बोलले की ॲक्सिस चेंज होते, लाईन अलाइनमेंट चेंज होते, then we have to think on our own routine methods.
रुग्ण किती दिवसात पूर्ववत होतो म्हणजे?
सर, आम्ही आता बोललो ना, 2 तासामध्ये सरने उभं केलं. Usually 2 nights is enough for patient to keep.
Then third डेला घरी डिस्चार्ज. मग काय रुटीन फॉलोच करतो घरी.
रोबोटिक सर्जरीज हे ऑलरेडी मार्केटमध्ये ऑलरेडी आलेलं होतं. मेडिकल हॉस्पिटलमध्ये आत्ता आम्ही आत्ता आणलं. आधीच्या म्हणजे मेडिकल ब्रांचेसमध्ये ते ऑलरेडी झालेलं आहे. आता दिस is a म्हणजे हे कसं आहे की नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि इन डिमांड आहे, कारण युजली आधी सर्जन स्वतःच्याच हाताने ते सर्जरीज करायचे. आता या रोबोटिक्समुळे सर्जरी शस्त्रक्रिया करणं फार खूप सोपं झालं आणि मेन म्हणजे त्याचं प्रिसिजन म्हणतो आपण, ॲक्युरसी म्हणतो, ते या रोबोट्समुळे रादर सर्जरी खूप ॲक्युरेट व्हायला लागली. त्याच्यामध्ये दुसरी म्हणजे ब्लड रक्तस्राव कमी होतो, पेशंटचं रिकव्हरी खूप फास्ट होते आणि रिझल्ट्स खूप लवकर लवकर मिळतात. आता तुम्ही जसं बघितलं असेल की आज की 76 वर्षाच्या बाईला आम्ही ऑपरेट केलेलं आहे, ती बाई तब्बल 2 तासामध्ये आज उभी आहे, नाही ती युजली 48 तास लागतात उभं करायला. तर ते it's very nice to have this robots in our hospital.
किती खर्चामध्ये किती कॉस्ट लागते सर्जरीसाठी? मिनिमम तरी किती कॉस्ट?
ते सर्जरी मी सांगेन की सर्जरी डिपेंड्स की तुमचं पेशंटची कंडिशन काय आहे. समजा पेशंटला कुठला आजार असेल तर त्याप्रमाणे बिल बदलू शकतं, कारण जर का पूर्वत काही आजार असेल तर पेशंटला कधी कधी ICUमध्ये ठेवायला लागतं, त्याचे मेडिकल कॉम्प्लिकेशन्स पण हँडल करायला लागतात. आणि दुसरं म्हणजे बिल आपलं जनरल वॉर्ड, स्पेशल वॉर्डप्रमाणे पण चेंज होतं. पण ऑन अन ॲव्हरेज जर का तुम्ही म्हटलं तर साधारण 3.5 3.7च्या पट्ट्यामध्ये हे बिल जाऊ शकतं रोबोटिक सर्जरीचं. म्हणजे थोडक्यात एक समजा 10 ते 15% ॲडिशनल नॉर्मल सर्जरीपेक्षा.
गव्हर्नमेंट स्कीमसाठी याच्यामध्ये काही मिडल क्लास फॅमिलीसाठी काय आहे का गव्हर्नमेंट स्कीम?
गव्हर्नमेंट म्हणजे इथे आपल्याकडे अजून मेडिकल गव्हर्नमेंट सिस्टीम आपण कुठली घेतलेली नाही आहे. आपल्याकडे फक्त पोलीस खातं वगैरे घेतलेलं आहे, पण बाकी जे जीवनदायी योजना आहे ते आपण आता घेतलेलं नाही आहे.
सर, टोटल किती सर्जरी आतापर्यंत मेडिकवरने ह्या रोबोटिक केलेला आहे?
या मेडिकल मुंबई म्हणजे खारघरच्याने ही पहिलीच आमची केस झालेली आहे.
नवी